मंडळी, आजची सकाळ महाराष्ट्रासाठी एक काळा दिवस म्हणून उगवली आहे. आपल्या सर्वांच्या काळजाचा ठोका चुकवणारी, डोळ्यात पाणी आणणारी एक दुर्दैवी घटना आज घडली आहे. राजकारणातील एक धडाडीचं नेतृत्व, ज्यांच्या शब्दाला शब्द आणि कामाला वेळ मानली जायची, ते आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आता आपल्यात राहिले नाहीत. आज सकाळी एका विमान अपघातात त्यांचं निधन झालं आहे. मंडळी, आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस अजितदादा नेहमीप्रमाणे बारामतीमध्ये प्रचारासाठी निघाले होते. सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी बारामती विमानतळाच्या धावपट्टीवरच ही भयानक दुर्घटना घडली. विमान लँडिंग करत असताना अचानक तांत्रिक बिघाड झाला आणि बघता बघता विमानाला भीषण आग लागली. आगीची तीव्रता एवढी जास्त होती की स्थानिक प्रशासनाने धावपळ करूनही दादांना वाचवणं शक्य झालं नाही. सकाळी नऊ वाजून बावन्न मिनिटांनी या दुर्दैवी बातमीवर शिक्कामोर्तब झालं. मित्रांनो, अजितदादा म्हणजे नुसतं नाव नाही, तर ती एक पावर होती. पहाटे लवकर उठून कामाला लागणारा हा माणूस, सकाळी सात वाजता मंत्रालयात हजर होऊन लोकांची कामं करणारा मंत्री आज शांत झाला आहे. महाराष्ट्राने आज एक अत्यंत शिस्तबद्ध आणि कार्यक्षम प्रशासक गमावला आहे. त्यांचा राजकीय प्रवास थक्क करणारा होता. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सलग बारामतीचं प्रतिनिधित्व करणारे दादा तब्बल सहा वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले. जलसंपदा असो, अर्थनियोजन असो किंवा ऊर्जा खातं, दादांची प्रशासनावर जबरदस्त पकड होती. ते एक जमिनीवरचे नेते होते, म्हणूनच त्यांना प्रेमाने दादा म्हटलं जायचं. या घटनेमुळे संपूर्ण पवार कुटुंब आणि महाराष्ट्र शोकात बुडाला आहे. दादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी आणि खासदार सुप्रिया सुळेताई दिल्लीत अधिवेशनासाठी होत्या. ही बातमी कळताच त्या तातडीने बारामतीकडे रवाना झाल्या आहेत. मागे त्यांची मुलं पार्थ आणि जय यांच्यावर दुखाचा डोंगर कोसळला आहे. मंडळी, राजकारण बाजूला राहिलं पण माणसाची कामं बोलतात. आज बारामतीसह संपूर्ण पुणे आणि महाराष्ट्र सुन्न झाला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील एका युगाचा अंत झाला आहे. आपल्या Aman Mohanawale चॅनलच्या वतीने आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली. दादा, तुमची ती करारी नजर आणि स्पष्ट वक्तेपणा महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. मित्रांनो, तुम्हाला दादांविषयी काय वाटतं, तुमच्या काही आठवणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि दादांना श्रद्धांजली अर्पण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.